नमस्ते भारत, आपण बघत आहात महाराष्ट्राचा रणसंग्राम. मी विजय खवसे. सध्या मी दक्षिण नागपूरमध्ये आहे आणि दक्षिण नागपूरमधील नागरिकांचं काय मत आहे हे जाणून घेण्यासाठी मी दक्षिण नागपूरमध्ये आहो आणि मी एक नागपुरातली एक विशेषता दाखवतो आहे तुम्हाला, अं, ते थोडं बघूया. हे बघू शकता तुम्ही या ठिकाणी, याला म्हणतात रान्या रोट्या. ह्या सगळ्या महिला जो आहे आपल्या रान्या रोट्या बनवतात आणि इथून आपल्या अ, उपजीविकेचं साधन करतात. हे हे बघा, हे विशेषता आहे एक नागपूरमधली, अ, आणि तेच विशेषता आम्ही अ, ते दाखवतो आहे तुम्हाला. खूप मेहनत लागते या याला ताई, खूप मेहनत लागते.
हो.
काय किलो आहे आता सध्या हे?
एकशे ऐंशी ला आहेत आता पंचवीस.
अच्छा, एकशे ऐंशी ला पंचवीस आहे.
पंचवीस.
पण एकदम अ, आगीमध्येच राहते
हो हो.
आहे ना?
हो.
तेल वगैरे हे अ, आता काही सध्या महाग आहे तर काही त्याचा काही फरक पडलाय?
नाही ना.
हा?
नाही.
तेलाचा काही फरक नाही पडला महागाईचा?
नाही ना, तरी पण भाव कमी कमीच करतात की अजून.
हा? नाही नाही, ते नाही म्हणून राहिलो, तेल महाग आहे का स्वस्त आहे मग?
महाग आहे ना.
हा, तेच म्हणून राहिलो.
महाग आहे, सगळंच महाग आहे. पिठाची पोरी पण महाग आहे.
हा हा, हा, तेच तर विचारत आहे मी.
गाड्या पण महाग झाल्या.
हा, थोडं दुपट खूप येत आहे बा, मलाही त्रास होतो. मी दोन मिनिट थांबलो तर मला त्रास होऊ राहिला बा. आणि बाई दिवस म्हणजे दिवसभर सतत आपला रान्या रोट्या करत राहते.
माझ्या मम्मी पाशी जा.
हा, मी सांगतो ना, मम्मी पाशी पण सांगतो ना, मम्मी मम्मी मम्मी
मला मला तेवढ्या प्रश्नाचे उत्तर नाही.
चला ठीक आहे, तो मम्मीकडे जातो. म्हणजे हे आहेत या काकू आहे, तुम्ही तुमचं आहे का हे? किती वर्षापासून करताय?
हे झाले पाच चार चार पाच वर्ष.
चार पाच वर्षापासून चालता, बरोबर.
हम्म.
अं, हे आता निवडणूक आहे ना, तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे किती भेटले का?
हा. भेटले.
किती भेटले?
साडेसात हजार.
साडेसात हजार भेटले आहे ना?
हम्म. हम्म.
इकडे काय म्हणते, मध्य नागपूरमध्ये कोणाचा माहोल दिसते हो की?
पंजानं हे दिसते बा.
पंजा.
आता कोण लोकांचे मत, आता को कोण कोणाला देते आपण अं, लोकांच्या पोटात घुसून नाही पाहू शकत ना.
हा, लोकांचे मत. नाही नाही नाही, तुमचं मत काय म्हणते?
माझं मत अं, बरंच बरं आहे, माझे वोटिंगच नाही आहे.
अच्छा अच्छा, हो का, बरं बरं, ठीक आहे.
हम्म.
आणखी म्हणजे हे सतत ह्या सगळे या लाईन मध्ये आम्ही तुम्हाला दाखवतो, हे सगळे रान्य रोट्याचे हे लोक इथे हे करतात आणि आपल्या उप- उपजीविकेचं हे जे आहे साधन ते हे करतात इथे. या पण ताई आहे इथे, हे दाखवा. हे खूपच अं, म्हणजे एक अं, मेहनत सुद्धा लागते हे बनवण्यासाठी आणि एकदम अं, आगीमधूनच ते हे निघ निघाल्या जाते रान्या रोट्या. ताई काय सांगाल, खूप मेहनत लागते तुम्हाला बनवायला?
हो, म्हणजे एक तास लागतो आटकाला आणि एक तास लागतो काढायला.
अच्छा, हो काय?
दोन तास लागतो.
दिवसभर तुम्ही अं, याच्या मध्येच राहता?
हो हो, संडेच्या दिवशी.
आज संडे आहे, संडे आहे, बरोबर आहे.
वेनसडेला पण राहतो आम्ही. अं, खारे.
तुम्ही काय किलो विकता?
एकशे ऐंशी.
दोनशे?
एकशे ऐंशीला पंचवीस.
एकशे ऐंशी याचे सगळे एकशे ऐंशी विकतात.
हो, सगळे एकच भाव.
हे जे अं, याला रांन्या रोट्या म्हणतात आणि विशेष करून जे आहे मटणासोबत याची टेस्ट चांगली येते.
हो, आंब्याच्या रसासोबत.
आंब्याच्या रसासोबत, मटणासोबत.
हम्म जास्त करून नाही का आंब्याच्या सीजन मध्ये जास्त राहते.
तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले?
हो, मिळाले की.
साडेसात हजार.
नाही, चार हजार अं, हो तेवढेच आहे.
नाही नाही नाही. आता निवडणूक आहे म्हटलं, काय म्हणते इकडं मद- दक्षिण नागपुरात कोणाचा माहोल दिसते, जोर दिसते?
कमळवाल्याचा आणि पंजावाल्याचा जोर आहे.
पंजावाल्याचाच आहे जोर.
कमळवाला आणि पंजाब दोनच आहे.
अच्छा अच्छा अच्छा, दोघांमध्ये टक्कर आहे का?
हम्म.
कोण निवडून येईन दोघातून?
आपण नाही बोलू शकत ना आता हे लोका लोकांची सोच ते
आपण बोलायला वंचित वंचित बहुजन आघाडी, बहुजन समाज पार्टी नाही का इकडं?
आहे ना जी, आम्ही आहो ना एस सी वाले.
हो, तेच तर म्हटलं.
हत्तीवाला हत्तीवाला आहे ना.
हो, हो, हो.
पण आता सांगता नाहीत ना लोकांना काय पैसे मिळत आहे, आपण हे महाग झालं हे नाही दिसत.
ते तेच तर म्हणून राहिलो, महाग आहे ना.
लाडकी बहीण योजना देऊन राहिला तर मग हे तेल वगैरे आता पहिले दीडशे होता, आता दोनशेवर गेलं.
हा.
हा, पंधराशेचा डब्बा आता अठराशेवर गेलं. माणसानं काय शिक काय लाडकी बहीण योजना म्हणा.
नक्की. हो, बरोबर आहे.
मग तुम्ही लाडकी बहीण योजना म्हणता ना, मग इकडे महाग करता, मग काय करावं आम्ही
हम्म. लाडक्या बहिणीला किती मेहनत घ्यायला लागते पहा ना.
सांगा ना. येऊन नाही पाहावं का ते ना का कशी मेहनत घ्यायला लागते आणि किती महाग झालं बा म्हणून तेलापासून सगळंच महाग झालं की आता.
हो ना, किती मेहनत घ्यायला. हो, तेल महाग झालं का सगळं महाग? नक्कीच अं, तेल महाग झालं का सगळ्या वस्ती. आणखी नाही अं, ह्या- हे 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 दाखवा थोडस, हे आपटतात ना हे काकू, आपटा बरं थोडं पहा, म्हणजे किती मेहनत लागते हे पीठ बनवायची मेहनत बघा आहे, म्हणजे घाण आहे म्हणते याला काय म्हणते?
लंब्या रोट्या, लंब्या, हा हा लंब पीठ पीठ कणिक, हा कणिक कणिक हा गव्हाच्या पिठाची कणिक होत,
लंब्या रोट्या म्हणते काय? हे आता करून राहिले तुम्ही, याला काय म्हणते? पीठ होय, कणिक है ना, गव्हाच्या पिठाची अशी कणिक केल्यावर मग ते बनल्या जाते.
ते बनल्या जाते.
हा.
हा, खूप चिक्की येईपर्यंत आपटा लागते ना.
हो हो,
हा, मग ते पोळी बनते, नाही तर अशी पोळीच नाही बनत.
खूप मेहनतीचं काम आहे.
खूप मेहनतीचं काम आहे. सकाळी आठ वाजतापासून या लागते तर दहा वाजा तरी राहा लागते.
अच्छा, हे तुमचंच आहे का?
हा,
तुमचं कोणी इकडे हे आहे, दुसरं कोणाचं आहे?
नाही, एक बाहेर राहते ना मजूरदार, हा त्यांचंही पोट भरते, आपलंही पोट भरते.
हा हा. तुम्हाला भेटले का पैसे लाडक्या बहिणी?
हो भेटले ना.
भेटले का? खुश आहे का मग तुम्ही?
काय तो खुश इकडं काढत आहे तरी खुश राहू का?
कायच्यात काढत आहे?
<laughs> बिल महाग झालं, हा युनिट वाढवलं, तेलाचे पिपे वाढवले, गव्हाचे भाव वाढवले, काड्याचे भाव वाढले, बायाच्या मजुऱ्या वाढल्या, मग कसं करणार गरीब लोक?
हा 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 हा. पैसे देऊ राहिलं ना सरकार.
आता आले साडेसात हजार, आता माहिती नाही इलेक्शन झाल्यावर येते किंवा नाही येत, मग कशावरून आस ठेवायची?
हा, येते का नाही येत? आणखी ते राहुल गांधी म्हणते ल- महालक्ष्मी योजना राबून तीन हजार देईन म्हणते निवडून आले.
काही खरं नाही जी, हे काहीतरी लालूच दाखवणं होय गरीब लोकांना.
हम्म, हम्म.
मग आणि हे पगले लोक धावतेत माग.
मग
आता इकडे निवडणूक आहे ना वीस तारखेची, इकडे कोणाचं माहोल म्हणते दक्षिण मध्ये?
हा वीस तारखेला निवड. आता ते दो दोघांची टक्कर आहे बा, कमळची ना पंजाची.
हा हा
आता माहित नाही आल्यावर काय कोणाचे मत कोणीकडे जाते, कोणाचे मत कोणीकडे जाते.
इकडे विकास विकास झाला का पण?
चालूच आहे.
विकास विकास म्हणजे कामं झाले का?
काम नाही, काम कोणते आहे जे नागपुरामध्ये भांडे घासायला जातात बाया, नाही तर मग हे- ह्या उद्योग
त्या काकू सोबतही बोलतो थोडस, पाहते किती मेहनत घेऊन राहिली बापरे. हे बा दाखवा दाखवा काकूला दाखवा, इकडल्या शॉर्ट करून दाखवा. हे पीठ म्हणजे किती मेहनत लागते याला. हे बघा, हे विशेषतः आणि आमच्या नागपूरमध्येच हे जास्त प्रमाणात मिळते, म्हणजे विदर्भामध्ये या रान्या रोट्या म्हटल्या जाते आणि इथलं हे विशेष आहे ते नागपूरमधलं. आणि आज संडेचा दिवस असल्या कारणानं मोठ्या प्रमाणात याचं खप सुद्धा होते. ताई खूप मेहनत करायला लागते,
हो, एक तास लागते.
एवढं यायला एक तास.
हो,
काय रोजी मिळते मग?
मिळते पाचशे रुपये रोजी, सहाशे रुपये रोजी.
पाचशे रुपये मिळते आहे ना?
हो,
तुम्हाला नाही मिळाले का पैसे लाडक्या बहिणीचे?
मला भेटले पण मी घेतले नाही. माझ्या गावाला आले, मी इथलं घेत दिलं होतं आधार कार्ड, पासबुक वगैरे, पण ते गावीला आलं, मी जाऊ शकत नाही गावाला.
पैसे गावाच्या खात्यात गेले काय?
हो, ते नाही, ते कसे निघन इथले इथले.
काढले नाही का मग? मतदान कुठे आहे तुमचं?
माझं मतदान अं, इथंच आहे, इथंच, पण आधी गावाला होतं, आता इथं.
इथंच आहे ना? बरं, वीस. हो, आता इथं आहे. इकडं काय म्हणते मग, कोणाचा जोर आहे?
<laughs> आता इथं दोघांच्याही जोर दिसत आहे.
कोण होय दोघं?
आता मला नाही माहिती कोण आहे तर.
नाही, नक्कीच खूप मेहनत लागते हो करण्यासाठी. पहा, पीठ तयार करणे, त्याच्यानंतर मग ते त्या याच्यावर जाते, रांडण्यावर जाते, तेव्हा रोट्या बनते, त्याच्यानंतर मग ते चवीनं खाल्ल्या जाते. ताईला विचारतो पैसे मिळाले काय तर. तुम्हाला मिळाले का ताई बहिणीचे पैसे?
हो, मिळाले दादा.
किती मिळाले ताई?
साडेसात हजार.
साडेसात हजार. तुम्ही खुश आहे का मग?
आम्ही खुश नाही दादा, नाराज आहोत.
अरे ताई काय तुम्हाला पैसे मिळाले नाराज आहे म्हणता, काहून नाराज आहे तुम्ही?
नाही. हे काय सरकारनं आपल्याच पासून घेत आहे ना दादा, तो आपल्या जवळचे थोडी देत आहे.
अरे बापरे, हो
सगळं महागाई करून टाकली आहे आणि ते आपले पैसे घेऊन लाईनचं बिल वाढवलं आहे, आहे की नाही?
हो,
गहू, तांदूळ, तेल सगळं महाग केलं.
सगळी महागाई वाढली आहे.
हो ना, काय ते पैसे देण्याची खुशी नाही आम्हाला. ते कामधंदे लोकांना, जे बेरोजगार रोजगार आहे, रोजगार पाहिजे.
रोजगार द्या, रोजगार आवश्यक आहे.
जे अं, युवा हो ना, युवा लोक बेरोजगार आहे त्यांना द्या, शिक्षणाची सोय करा.
हा हा, त्यांना रोजगार द्यायला पाहिजे. बरोबर.
हॉस्पिटलचे ते लोक असे रस्त्यावर पडले राहतात, त्यांची सोय करा, नाही का?
हम्म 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 हम्म
त्या पैशान दीड हजारानं घर थोडी चालते.
नाही होत.
आणि ह्या जिल्हा परिषदच्या शाळा बंद केल्या सरकारी.
अरे हो, शिक्षण.
गरीब लोकांना शिक्षण कसं कसं भेटल? शिक्षणापासून दूर करत आहे सरकार, आहे की नाही?
हम्म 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 हम्म.
मग शिक्षण पाहिजे ना बाबा.
म्हणजे शिक्षण पण द्या फ्रीमध्ये.
शिक्षण आहे तर मा- माणूस बोलू शकतो शिक्षणापासून.
हम्म.
शिक्षण राहील तेव्हाच कामात येईल की नाही, तेव्हाच पोरांची प्र
आता याचा काही लाडक्या बहिणीचा परिणाम होईल का मग या निवडणुकीत? लोक म्हणतात का लाडक्या बहिणीचा परिणाम होईल?
आता आता आम्ही नाही सांगू शकत दादा. होणार तर ज्यांना जे समजदार राहतील त्यांना आपल्या भविष्याची, पोरांच्या भविष्या भविष्याची गरज आहे.
पोरांच्या भविष्यात
पोरांच्या भविष्याची ज्यांना समजते ते तर नाही इन्कार करतील, आहे की नाही? आणि जे पोरांच्या भविष्याचा इन्कार नाही करत, ते स्वतःच्या भरोसाठी खुश असतील तर ते त्यांच्या मनाचं करतील, आहे की नाही?
इकडे दक- आपलं या दक्षिणमध्ये विकास विकास झालाय का? इकडे रोड रस्ते काही समस्या आहे का इकडल्या?
रोड रस्ते
काही समस्या
आमच्याकडे आता नळाची वगैरे बरोबर पाणी येते, रोड वगैरे बनले आहे गल्लोगल्ली म्हणजे म्हणून आमचा नगरसेवक बांधते म्हणून आहे.
येते. काय म्हणते यावेळेस मग आमदार इकडून कोण निवडून येईल असं बाजी कोण मारेल?
आता सांगू नाही शकत आम्ही आता <laughs> टक्कर आता कोण करते.
सर्व प्रलोभन देत आहे.
हो ना, तर पण आता तर हो
पैशाचे आम्ही सर्वच पार्ट्या दाखवत आहे.
तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं, काही बदल पाहिजे का काय?
बदल पाहिजे, सरकारमध्ये बदल पाहिजे. म्हणजे महागाई खूपच वाढली. काँग्रेसच्या जमान्यात एवढी महागाई नाही होती आणि एवढं म्हणजे बेरोजगार नाही होती, एवढे हे होत आहे, अत्याचार होत आहे, हे नाही होत होते.
हो हो
पोरांना शिक्षण जिल्हा परिषदच्या शाळेत गरीब लोक कोणी टाकून देते दादा शाळेत, आहे ना? एवढ्या महागाच्या शाळेत गरीब लोक टाकू शकतात का? आहे की नाही? जिल्हा परिषद.
नक्की समस्या आहेच ते, पण एकंदरीतच हे जे मेहनत करतात ना ह्या ताई, ही एक वाखाणण्याजोगी आहे. कारण एकदम इस्तवामध्ये रान्यावर त्या रोट्या टाकून उन्हातान्हात बसलेल्या आहे आणि भरपूर अशी मेहनत लागते. आणि नागपुरातली हे एक विशेषता आहे, हे सगळी तुम्हाला आम्ही आम्ही तुम्हाला दाखवलं. रोजगारच मिळवण्यासाठी ह्या सगळ्या महिला ज्या आहे लाडक्या बहिणी इथं रस्त्यावर बसून आपला व्यवसाय करतात आणि पहा किती मेहनत लागते. आणि संडे असल्या कारणानं धंदा जास्त होते या लोकांचा, त्याच्यामुळे आज संडे आहे आणि रोजगारही त्यांना मिळते. पण लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले पण त्या काही तेवढ्या खुश नाही दिसल्या, पण कारण त्याचं म्हणणं आहे, त्यांचं एकच म्हणणं आहे की रोजगार दिला पाहिजे, मुलांना शिक्षण दिलं पाहिजे, असं त्यांचं एकंदरीतच म्हणणं आहे. पण नक्कीच वीस नोव्हेंबरला निवडणूक आहे, मतदान केंद्रावर जा आणि मतदानाचा हक्क बजावा. कारण भारतीय संविधानाने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने हा तुम्हाला एक महत्त्वाचा अधिकार दिलेला आहे आणि तो महत्त्वाचा अधिकार तुम्ही एकोणीस नोव्हेंबरला अवश्य बजावा. कामधंदे थोडं बाजूला ठेवा, दिवस महत्त्वाचा दिवस राहील तो तुमच्यासाठी. आणि मग दक्षिणमधून जो आमदार बनेल तो तेवीस तारखेला तुम्हाला माहीतच पडेल. तोपर्यंत तुम्ही बघत राहा W H news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.